महाराष्ट्रातील Amravati जिल्ह्यात वसलेले एक सुंदर थंड हवेचे ठिकाण म्हणजेच चिखलदरा. विदर्भातील हे एकमेव हिल स्टेशन. सातपुड्याच्या 7 पर्वतरांगांपैकी मेळघाट रांगेत चिखलदरा हे ठिकाण आहे. असे हे सर्व प्रकारच्या लोकांसाठी उत्तम प्लेस आहे. जर तुम्ही नेचर लवर असाल किंवा ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी करायच्या असतील किंवा शांतता अनुभवायची असेल तर चिखलदरा हे हिल स्टेशन परफेक्ट डेस्टिनेशन आहे. चला तर let's explore Chikhaldara. Top 5 प्लेसेससोबत आपण अजून एक अप्रतिम आणि अविस्मरणीय असे एक प्लेस पाहणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चिखलदरा स्टार्ट व्हायच्या आधीच छान असा वॉटरफॉल पाहायला मिळतो आणि येथूनच खरे तर चिखलदऱ्याच्या निसर्ग सौंदर्याचा अनुभव येतो. येथे थोडे थांबून टाइम स्पेंड करून मगच ॲक्च्युअल पॉईंट एक्सप्लोअर करायला सुरुवात झाली. भीमकुंड चिखलदऱ्यातील पहिला आणि फेमस असलेला पॉईंट म्हणजे भीमकुंड. हा चिखलदरा गावापासून 1 ते 1.5 किलोमीटरवर आहे. अशा या पॉईंटला जाण्यासाठी पार्किंगच्या इथून जिप्सी असतात, ज्या पर पर्सन 50 रुपीजमध्ये ॲक्च्युअल पॉईंटपर्यंत नेऊन सोडतात. डिस्टन्स तसे फारसे नसल्याने 10-15 मिनिटांमध्ये आरामात पायी जाता येते. महाभारताच्या कथेनुसार भीमाने कीचक नावाच्या राक्षसाचा वध याच ठिकाणी केला होता आणि वधानंतर भीमाने आपल्या हातातील गदा जमिनीवर आदळली आणि त्यातून पाण्याचा झरा निर्माण झाला असे मानले जाते. या कुंडात भीमाने हात धुतले म्हणून याला भीमकुंड असे नाव पडले. कुंडाचे पाणी नैसर्गिकरित्या निळसर रंगाचे आहे, त्यामुळे याला निळकुंड असेही म्हणतात. सुमारे 3500 फूट खोल अशी दरी जी अत्यंत भव्य आणि थरारक वाटते. येथे असलेले बरेच छोटे मोठे वॉटरफॉल येथील सौंदर्यात अजूनच भर टाकतात. येथे असलेले मेन अट्रॅक्शन म्हणजे येथे होणाऱ्या ॲक्टिव्हिटीज, ज्यामध्ये sky cycling, zipline, giant swing अशा 3 प्रकारच्या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज येथे करता येतात. त्यांची प्राईस देखील प्रत्येकासाठी वेगळी वेगळी आहे. सेफ्टी देखील व्यवस्थित असल्याने याचा आनंदही घेता येतो. मेन म्हणजे स्काय सायकलिंग. ते करत असताना वाटणारी भीती, पण त्यासोबतच दिसणारे अप्रतिम वॉटरफॉल आणि माउंटेन्सचा व्ह्यू खरेच वर्थ it वाटतो. असा हा अनुभव खूपच भारी आहे. असे हे प्लेस तुमच्या लिस्टमध्ये असलेच पाहिजे.
भीमकुंडपासून पुढे जाताना ऑन the way असलेला हा अस्वलाचा पुतळा, जो की विविध मेकॅनिकलच्या पार्टपासून बनवलेला, टाकाऊपासून टिकाऊचं उत्तम उदाहरण दर्शवितो. देवी पॉईंट. भीमकुंडपासून 2 ते 3 किलोमीटरवर असलेला दुसरा पॉईंट म्हणजे देवी पॉईंट. येथे गेल्यावर सुरुवातीलाच बऱ्याच छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटींचा एक मेलाच भरलेला दिसतो, जिथे 1-2 तास आरामात स्पेंड करता येतील. तसेच येथे फेमस असलेले असे हे क्राऊन लोकल गोष्टींचा वापर करून लगेचच तुमच्या मापानुसार बनवून दिले जाते. काही पायऱ्या खाली उतरून गेल्यावर डोंगरातील एका भुयारात देवीचे दर्शन होते. आणि मुख्य म्हणजे या गुहेमध्ये सतत पाणी पडत असते असे येथील लोक सांगतात. त्याच्या डाव्या बाजूस चंद्रभागा नदीचा उगम आहे. दोन मोठ्या दगडशिला एकावर एक ठेवल्यासारख्या दिसतात व त्याखालून एक छोटा झरा निघून चंद्रभागा नदी बनते आणि नदीचे पाणी देवासमोरील छोट्या कुंडात जमा होऊन सरळ दरीत कोसळते. महाभारतातल्या भीमाने कीचकाशी लढाई करून त्याचा इथे वध केला व त्याला बाजूच्या दरीत फेकून दिले अशी कथा आहे. कीचकाची दरी म्हणजेच कीचकदरा आणि चिखलदरा हा कीचकदरा या शब्दाचे मराठी रूपांतर. चिखलदऱ्याच्या दरीचे हे दृश्य आणि तेथे असलेले वॉटरफॉल आणि एकूणच निसर्ग सौंदर्य पाहून मन शांत होते. तिथून थोडे पुढे गाविलगड किल्ल्याकडे जात असताना एक छान असे तलाव लागते आणि त्यात बोटिंग देखील केली जाते. विविध रंगाच्या अशा या बोटींची तलावातील सैर पाहायला खूप छान वाटते.
गाविलगड किल्ला. देवी पॉईंटपासून 1 ते 2 किलोमीटरवर असलेला तिसरा पॉईंट म्हणजे गाविलगड किल्ला. हा किल्ला चिखलदऱ्याजवळ मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये आहे आणि किल्ल्याच्या भोवती घनदाट जंगल आहे. त्यामुळे याचा क्लोजिंग टाईम देखील खूप लवकर आहे. 4:30-5 वाजताच इथे एंट्री बंद होते. असा हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारचा असून उंच डोंगरावर बांधलेला आहे. या किल्ल्याला भव्य असे बुरुज आणि 3 मुख्य गेट आहेत. असा हा किल्ला बराच मोठा आहे, त्यामुळे पूर्ण एक्सप्लोअर करायला 4-5 तास आरामात लागू शकतात. आणि मुख्य म्हणजे येथे जाण्यासाठी ग्रुपने गेलेलेच चांगले. Mozari point. I love Chikhaldara असे ज्या ठिकाणी लिहिलेले आहे तो पॉईंट म्हणजे मोझारी पॉईंट. येथून दिसणाऱ्या 360 व्ह्यू सोबतच दिसणारे सनराईज आणि सनसेट दोन्हींसाठी हे बेस्ट प्लेस आहे. येथे कोणतीही एंट्री फी नाही, तसेच क्लोजिंग टाईमही नाही. त्यामुळे येथील व्ह्यू एन्जॉय करण्यासाठी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही येता येते. फोटोप्रेमींसाठी तर हे उत्तम ठिकाण आहे. येथून लांबच लांब दिसणारे सातपुडा पर्वतरांगांचे भव्य दृश्य मन अगदी प्रफुल्लित करते. पंचबोल. चारही डोंगरांनी वेढलेली ही खोल दरी, याला इको पॉइंट असेही म्हणतात, कारण इथे आवाजाची प्रतिध्वनी 5 वेळा ऐकू येते आणि म्हणूनच याला पंचबोल, 5 वेळा बोलणे असे नाव मिळाले आहे. मोझारी पॉईंटपासून हे 6 किलोमीटरवर आहे आणि येथे ॲक्च्युअल पॉईंटवर जाण्यासाठी भीमकुंडप्रमाणे जिप्सी आहेत, पण डिस्टन्स तसे वॉकेबलच आहे, सो चालतही जाता येते. येथेही भीमकुंड, मोझारी पॉईंट सारखेच अप्रतिम असे व्ह्यूज आणि त्यात भर टाकणारे वॉटरफॉल्स खूपच सुंदर वाटतात. सेफ्टीसाठी सभोवताली रेलिंग केलेली आहे, तरीही येथील व्ह्यूज एन्जॉय करताना ऑलवेज बी सेफ. असे हे ठिकाण डोळ्यांसोबतच कानांनाही एक वेगळा अनुभव देते. अशा या 5 पॉईंटसोबत असलेले अजून एक अविस्मरणीय असे प्लेस म्हणजे गणपती म्युझियम. आजपर्यंत पाहिलेले सर्वात अप्रतिम असे संग्रहालय.
अकोला येथील प्रदीप नंद आणि दीपाली नंद या दाम्पत्याने हे अनोखे संग्रहालय साकारले आहे, जे पर्यटकांसाठी एक आकर्षक केंद्र बनले आहे. चिखलदरा जवळील मोथा गावात वसलेले श्री नंद गणपती संग्रहालय हे गणपतीच्या विविध रूपांच्या प्रदर्शनासाठी प्रसिद्ध आहे. या संग्रहालयात धान्याचे दाणे, गवताच्या पात्यांपासून ते चांदी, पितळ, लाकूड अशा अनेक वस्तूंवर कोरलेल्या किंवा बनवलेल्या हजारो गणपतींच्या प्रतिमा पाहायला मिळतात. असे हे संग्रहालय जगातील पहिल्या गणपती संग्रहालयांपैकी एक म्हणून ओळखले जाते. या संग्रहालयात गणपतीच्या हजारो प्रतिमा आहेत, ज्यात विविध आकारांच्या अतिसूक्ष्म ते 6 फूट उंचीपर्यंत आणि वेगवेगळ्या वस्तूंच्या गणपतींचा समावेश आहे. बाहेरील आवारातच त्याची प्रचिती येते, मात्र आतमध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नसल्याने याचा अनुभव तुम्हाला येथे येऊनच घ्यावा लागेल. खरेच जवळजवळ 6000 पेक्षा जास्त आणि विविध प्रकारच्या अशा या मूर्त्या पाहून डोळे दिपून जातात. असे हे विदर्भातील एकमेव हिल स्टेशन, याला विदर्भाचे नंदनवन असेही म्हणतात. असा हा होता चिखलदऱ्याचा एकंदरीत प्रवास. निसर्गाच्या कुशीतलं एक स्वर्ग समान ठिकाण, हिरव्यागार टेकड्या, थंड हवामान, इतिहास आणि ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज हे सगळं अनुभवताना मन अगदी प्रसन्न होते. That's it for today. Thanks for watching till the end.